दहा एप्रिल. माला शुभरात्रीची प्रार्थना. मा, तुझ्या चरणी आश्रय मिळाल्याने मला तिन्ही लोक जिंकल्यासारखं वाटतंय. मला अनुभूती येते की माझ्या सर्व इच्छा पूर्ण झाल्या आहेत आणि आता मला आणखी कशाचीच गरज नाही. माझ्यावर कृपा कर मा, की अशा प्रकारे तुझी करुणामय कृपा प्राप्त होण्याच्या भाग्याने मला गर्विष्ठ किंवा अहंकारी बनवू नये. माझ्या लहान आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत तुझ्या सर्व लेकरांची सेवा करणारं आणि प्रेम करणारं तुझं नम्र लेकरू म्हणूनच मला राहू दे. जय मा, जय मा, जय मा. सतरा एप्रिल. माला शुभरात्रीची प्रार्थना. मा, मी नम्रपणे स्वतःला तुझ्या चरणकमली अर्पण करीत आहे. तुझ्याशिवाय मी काहीच करू शकत नाही, पण तुझ्या मार्गदर्शनाने मला सर्व काही करणे शक्य आहे. माझे जीवन आणि विचार यांना दिशा देऊन आणि तुझ्या स्नेहपूर्ण हाताने धरून मला योग्य मार्गावर चालवण्याची कृपा कर मा. माझं मन आणि हृदय तुझ्यावर स्थिर होऊ दे. मला माझं सर्व सुख आणि शांती तुझ्यातच मिळू दे. आणि जेव्हा तू मला कडेवर घ्यायला परत बोलावशील तेव्हा तुझी हाक ऐकू येण्यासाठी मला तयार कर. जय मा, जय मा, जय मा.